फ्रेंड्स, मी आहे सुरेखा. सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
नाही, मग ते तर येणार आहे.
तर बघा, आम्ही दोघं जण बसल्या तिथून मी आणि आमच्या टिटूला म्हणा काय की घ्यायचंय म्हणा, खेळायचंय.
तू तू म्या म्या मला मोबाईल काम बघ म्हणून म्हणलं मी बस स्टँडला जाऊन थांबतो.
काय घ्यायचंय रे टिटू, सांग ना. ये हाय का
यातून की माझ्या शंभर टक्के ना.
कॉक नाही, त्याला बॅटमॅन्टन म्हणतात.
आहे की.
मेंटन काय म्हणतात मला म्हणा येईना. हं
बॅडमिंटन.
हां, मला म्हणता येईना बरं. लेकरं काय काय म्हणतात की. कधी घ्यायचंय तुला?
आता.
पैसे आहेत की? दाखव. बघा पैसे कसे काढायला खिशातून आमचा टिटू. किती आहेत?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहे ते. आणि तुला खेळता येते की?
हो.
दाखव पैसे. बॅट काय रे ते खेळते म्हणा आमचा टिटू आणून. शेजारचं आणलेलं बघलाय काय की. जेवण केला का रे टिटू?
हो.
काय जेवला? जवळ येऊन जवळ येऊन सांग.
जेवण केलं नाही. जेवण केलं नाही.
नाही केला का? चल, मला आता भूक लागली आणि मी आता करते जेवण. चला मग टिट्याच्या इथं जाऊन हिरवी भाजी हरभऱ्याची केलेली आहे, घेऊन यायचं. आणि मी जाते आता टिट्याच्या इथून हिरवी हरभऱ्याची भाजी आणून खाते. हे बघा, आणली आहे, घेतली मी आता टिट्याच्या इथून भाजी. आणि टिट्या बघा आता आमचा काय म्हणायला की एवढी कोण हिरवी भाजी केली बरं तरी जेवणा म्हणायला हरभऱ्याची. काय म्हणतो रे? अं?